भारतीय संविधानाने सर्वसामान्यांना हक्क व अधिकार दिला: पालकमंत्री मेघना बोर्डीकर. भारतीय संविधानाने दिलेल्या हक्क आणि अधिकारामुळे सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार मिळाला. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान जगात सर्वश्रेष्ठ आहे. संविधानानेच भारतीय महिलांना सुद्धा प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, असे प्रतिपादन परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केले. बारा जुलै रोजी शहरातील कमलाताई जामकर महिला महाविद्यालय येथे प्राध्यापक माधुरी देशमुख लिखित भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाचे विमोचन व पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. नूतन विद्या समितीचे अध्यक्ष हेमंत जामकर, सचिव विजयराव जामकर, उपाध्यक्ष किरण सुभेदार, कोषाध्यक्ष अभय सुभेदार, मंगेश सुभेदार, दीपलक्ष्मी जामकर, प्राध्यापक किरण सोनटक्के, शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाच्या माध्यमातून संविधानाच्या बाबतीत सर्वसामान्य माणसांना चांगली माहिती मिळाली आहे, असे उपस्थित मान्यवरांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.